डॉक्टर आणि केमिस्ट बांधवांसाठी क्रिकेट स्पर्धा म्हणजे कामाच्या ठिकाणापासून दूर जात थोडी मजा, तंदुरुस्ती आणि सहकाऱ्यांबरोबर वेळ घालवण्याचे उत्तम मार्ग आहे. हे आरोग्यासाठी आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी उपयुक्त ठरते. डॉक्टर आणि केमिस्ट बांधवांचा दिनक्रम अतिशय व्यस्त आणि तणावपूर्ण असतो. अशा स्पर्धांमुळे मनशांती मिळावी आणि तणाव कमी व्हावा या हेतूने अखंड भारतातील केमिस्ट बांधवांचे दैवत केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने डॉक्टर, केमिस्ट, वैद्यकीय प्रतिनिधी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन बारा जानेवारी रोजी आत्ममालिक क्रीडा संकुल, कोकमठाण, कोपरगाव येथे करण्यात आले होते. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात केमिस्ट हृदय सम्राट इलेव्हन संघाने बाजी मारली आहे. या स्पर्धेत कोपरगावातील केमिस्ट हृदय सम्राट इलेव्हन संघाने कर्णधार आकाश वडांगळे यांच्या नेतृत्वात कोपरगावातील डॉक्टर्सच्या हिट स्क्वॉड संघाला सात गडी राखून पराभवाची धूळ चारत केमिस्ट हृदय सम्राट चषकावर आपले नाव कोरले. या स्पर्धेत येवला, संगमनेरसह अनेक ठिकाणच्या आठ संघांनी सहभाग नोंदवला. अंतिम सामन्यासह स्पर्धेत उत्कृष्ट फलंदाजी केल्याने आकाश वडांगळे याला सामनावीर आणि मालिकावीर किताब देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन अन्न व औषधे प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त हेमंत मेतकर आणि रेणुका विवेक कोल्हे, रविभाऊ पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. अनेक संघांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. विजयी संघांना डॉक्टर अजय गर्जे, डॉक्टर दीपक नाईकवाडे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशन अध्यक्ष गणेश वाणी, प्रवीण गवळी व कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे मान्यवर, कोपरगाव तालुक्यातील डॉक्टर्स, वैद्यकीय प्रतिनिधी प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
अखंड भारतातील केमिस्ट बांधवांचे दैवत आदरणीय अप्पासाहेब शिंदे हे आमचे केमिस्ट हृदय सम्राट. त्यांचा एकोणतीस जानेवारी रोजी पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही कोपरगाव तालुका येथे वैद्यकीय प्रतिनिधी, डॉक्टर्स आणि केमिस्ट यांचे क्रिकेट सामने भरवण्यात आले होते. या सामन्यांमध्ये डॉक्टर्स इलेव्हन संघाला पराभूत करत केमिस्ट इलेव्हन संघाने विजय प्राप्त केला आणि प्रथम पारितोषिक पटकावले. प्रत्येकाने वैयक्तिक खेळापेक्षा सांघिक खेळावर भर द्यावा हे आदरणीय अप्पांचं जे ब्रीदवाक्य आहे ते आम्ही सार्थ ठरवण्यासाठी ह्या ठिकाणी सर्व मॅचेस भरवीत असतो. आणि ह्या मॅचेस भरवण्याकरिता आम्हाला सर्व केमिस्ट बांधव संघटनेचे उपाध्यक्ष श्री भरत मोरे, आमचे मित्र श्री अनिल आहे, श्री सचिन अमृतकर, श्री आमचे सचिव श्री प्रवीण गवळी, विजय जगताप सर तसेच सर्व खेळाडूंचे व सभासदांचे आम्हाला या ठिकाणी योगदान लाभले आहे.
महाराज
आणि सतत यापुढेही असे सामने भरवण्यात येतील व सांघिक भावना, जे अप्पांचे विचार आहे की सर्वांचे कॉर्डिनेशन आणि एकोपा या ठिकाणी असावा, त्यामुळे आम्ही ह्या अशा पद्धतीचे क्रिकेट सामने नियमित भरवणार आहे अशी मी ग्वाही देतो.
आणि आपले लाड म्हणून आहे, महाराजांना आपण पेटच बनवू शकता, म्हणजे अंगठी बनवू डब्बा असतो आपल्याकडे, फ्रेम्स.